GRPकडून प्राप्त माहितीनुसार 2022-23 आणि 2024मध्ये ब्लॉक विभागात अनुक्रमे 1764, 1880 आणि 1692 अनैसर्गिक मृत्यू, तर स्थानकांवर 662, 656 आणि 781 अनैसर्गिक मृत्यूची नोंद झालेली आहे. या आकडेवारीत गाडीमधून पडणे, अवैध प्रवास, अनधिकृत रूळ ओलांडणे आणि खांबावर आदळणे इत्यादी विविध कारणांमुळे झालेल्या मृत्यूचा समावेश आहे. मुंबईत स्वयंचलित दरवाजे असलेल्या AC local गाड्या सुरू करणे हा प्रवाशांची सुरक्षितता वाढविण्यासाठी आणि गर्दीची संबंधित घटना कमी करण्याच्या दिशेने एक स्वागतार्ह उपक्रम आहे. स्वयंचलित दरवाजे प्रवाशांना फूटबोर्डवर लटकण्यापासून किंवा चालत्या गाडीत चढण्यापासून रोखतात, जे प्राणघातक अपघाताचे एक प्रमुख कारण आहे. गाडी चालू असताना हे दरवाजे बंद राहतात आणि गाडी केवळ स्थानकांवर थांबल्यावरच उघडतात, ज्यामुळे पडण्याचा धोका कमी होतो. मुंबई उपनगरीय रेल्वे सेवांमध्ये पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी MUTP 2मध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पाचवी आणि सहावी लाईन आणि मुंबई सेंट्रल बोरिवली सहावी लाईन. MUTP 3मध्ये गोरेगाव बोरिवली मार्गाचा विस्तार, बोरिवली विरार पाचवी आणि सहावी लाईन, कल्याण आसनगाव चौथी लाईन, कल्याण बदलापूर तिसरी आणि चौथी लाईन, तर MUTP 3मध्ये विरार डहाणू तिसरी आणि चौथी लाईन, कल्याण कसारा तिसरी लाईन, पनवेल कर्जत उपनगरीय corridor, Airoli Kalwa elevated suburban corridor link, Naigaon Juchandra double chord line, Nilje Kopar double chord line या प्रकल्पाला मंजुरी देण्यात आलेली आहे. रेल्वे मंत्रालयाने अमृत भारत स्थानक योजना सुरू केली आहे. यामध्ये दीर्घकालीन दृष्टिकोनासह स्थानकांचा निरंतर विकास करण्याचा विचार आहे. आत्तापर्यंत महाराष्ट्र राज्यातील 132 स्थानकांसह 1337 स्थानके या योजनेअंतर्गत विकासासाठी निवडण्यात आलेली आहे. भारतीय रेल्वेमध्ये सुरक्षिततेला प्राधान्य आहे. गेल्या काही वर्षामध्ये हाती घेतलेल्या विविध सुरक्षा उपाययोजनांमुळे अपघाताच्या संख्येत मोठी घट झालेली आहे. 2014-15मधील 135वरून 2024-25मध्ये 31पर्यंत कमी झालेली आहे. 2014-15 या कालावधीत 1771 म्हणजेच वर्षाला सरासरी 171 महत्त्वपूर्ण रेल्वे अपघात झाले होते, ज्यात 2024-25मध्ये 31पर्यंत आणि 2025-26मध्ये जूनपर्यंत 3पर्यंत घट झालेली आहे. रेल्वे परिचालनातील सुधारित सुरक्षितता दर्शक आणखी एक महत्त्वाचा निर्देशांक म्हणजे प्रति दशलक्ष ट्रेन किलोमीटर अपघात 2014-15मध्ये 0.11 होते, ते 2024-25मध्ये 0.03पर्यंत कमी झाले आहेत, जे या कालावधीत सुमारे 73% सुधारणा दर्शवते. भारतीय रेल्वेवर सुरक्षेशी संबंधित उपक्रमावरील खर्चात गेल्या काही वर्षात खालीलप्रमाणे वाढ झालेली आहे. जून 2025पर्यंत भारतीय रेल्वेने रेल्वेचे कामकाज आणि प्रवाशांची सुरक्षितता सुधारण्यासाठी व्यापक सुरक्षा आणि आधुनिकीकरण उपाययोजना राबवल्या आहेत. पॉईंट्स आणि सिग्नल्सचे केंद्रीकृत नियंत्रण करण्यासाठी 6600हून अधिक स्थानके इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंग सिस्टीमने सुसज्ज करण्यात आली आहेत, ज्यामुळे मानवी चुकांमुळे होणारे अपघात कमी होतात. या व्यतिरिक्त या संवेदनशील ठिकाणी सुरक्षितता वाढविण्यासाठी 11,096 लेव्हल क्रॉसिंग गेट्स इंटरलॉक केले आहेत, तर इलेक्ट्रॉनिक पद्धतीने ट्रॅक ऑक्युपन्सी निरीक्षण करण्यासाठी 6640 स्थानकांवर संपूर्ण ट्रॅक सर्किटिंग लागू करण्यात आलेली आहे. 2020मध्ये राष्ट्रीय स्तरावर अवलंबिण्यात आलेली प्रगत कवच ॲटोमॅटिक ट्रेन प्रोटेक्शन प्रणाली हळूहळू तैनात केली जात आहे, ज्यामध्ये दक्षिण मध्य आणि उत्तर मध्य रेल्वेसह महत्त्वाच्या मार्ग समाविष्ट असून दिल्ली मुंबई आणि दिल्ली हावडा यासारख्या प्रमुख कॉरिडॉरचा विस्तार सुरू आहे. जुलै 2025मध्ये कोटा मथुरा विभागात ती यशस्वीपणे कार्यान्वित करण्यात आलेली आहे. उच्च शक्तीचे रूळ, प्रिस्टेड कॉन्क्रीट स्लीपर आणि प्रगत फास्टनिंग सिस्टीम यासारख्या आधुनिक ट्रॅक घटकांच्या वापराद्वारे रेल्वे रुळांवरील सुरक्षितता मजबूत करण्यात आली. विशिष्ट यंत्रसामग्रीद्वारे रूळ टाकण्याचे यांत्रिकीकरण मानवी चुका कमी करते. लांब रेल्वे पॅनलच्या पुरवठ्यामुळे जॉईंट वेल्डिंग कमी होते आणि अल्ट्रासॉनिक दोष शोध प्रणालीमुळे वेळेत सदोष रूळ काढणे शक्य होईल. फ्लॅश बट वेल्डिंगसारख्या सुधारित वेल्डिंग तंत्रज्ञानाला पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत प्राधान्य दिले आहे. रेल्वेने हाती घेतलेल्या उत्तम देखभाल पद्धती, तंत्रज्ञानविषयक सुधारणा, चांगल्या पायाभूत सुविधा आणि रोलिंग स्टॉक इत्यादीशी संबंधित सुरक्षाविषयक कामाची माहिती खाली देण्यात आलेली आहे. मुंबई उपनगरीय रेल्वे नेटवर्कमध्ये प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी पुढील उपाययोजना केलेली. रेल्वे सोशल मीडिया, डिजिटल आणि प्रिंट मीडियाचा वापर करून प्रवाशांना असुरक्षित पद्धतीपासून सावध करण्यासाठी विविध जनजागृती आणि संवेदनशीलता मोहीम राबवते. स्थानकांवर आउटहेलर आणि सार्वजनिक जनसंबोधन प्रणालीद्वारे वारंवार घोषणा केल्या जातात. ट्रॅक ओलांडणे, चालत्या गाडीत चढणे आणि फुटबोर्डवर प्रवास करणे हे टाळण्याविषयी सावध केले जाते. स्थानकांवर रेल्वे डिस्प्ले नेटवर्कवर प्रवासी जागरूकता संबंधित छोट्या चित्रफिती दाखवल्या जात आहेत. जनतेला सावध करण्यासाठी संवेदनशील अनधिकृत प्रवेशाच्या ठिकाणी हिंदी आणि मराठीचे फ्लॅगपोस्ट लावण्यात आले आहेत. अनधिकृत प्रवेश रोखण्यासाठी अशा ठिकाणी रेल्वे सुरक्षा दलाचेच म्हणजेच RPF कर्मचारी तैनात केले आहेत आणि ट्रेनच्या छतावर, फुटबोर्डवरून किंवा इतर प्रतिबंधित क्षेत्रात प्रवास करणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाते. केंद्रीय रेल्वे माहिती आणि प्रसारण आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी राज्यसभेत एका अतारांकित प्रश्नाच्या उत्तरात ही माहिती दिली. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.